मित्रांनो, आपण चक्क उन्हाळ्यामध्ये बघत आहात, हे आहे अवकाळी पाऊस. तर आता मी तुम्हाला सांगतो या अवकाळी पावसाचं महत्व. निसर्गाच्या पुढे माणसाला जाता येत नाही, परंतु निसर्ग सध्या अनेक ठिकाणी आपलं नुकसान करत असतो, तर काही ठिकाणी त्याचा फायदा होत असतो. त्याच्यातलं पहिलाच घटक म्हणजे अवकाळी पाऊस. तर या अवकाळी पावसाचा निसर्गात काही घटकांना फायदा होतो, काही घटकांना नुकसानदायक ठरत असतो. आणि त्यातलंच निसर्गातले काही ज्या वनस्पती आहेत त्या वनस्पतींना या पावसाचा फायदा होत असतो. आणि त्यातलीच पहिली वनस्पती म्हणजे शतावरी. तर या शतावरीला या अवकाळी पावसाचा फायदा होतो. ऐन उन्हाळ्यामध्ये त्या ठिकाणी पाऊस पडतो आणि या पावसामुळे या पावसामध्ये नत्र असतं आणि या नत्राच्या साहाय्याने जे शतावरी आहे ही शतावरी अशी कोंब घेऊन वरती वाढत असते आणि त्याला नवीन पालवी फुटते. त्याचप्रमाणे कवळे कोंब फुटतात. तर या कोवळे कोंब आणि कवळी पालवी या पालवीची आमच्याकडे खूपच चविष्ट अशी रानभाजी बनवली जाते आणि ही रानभाजी खायला खूपच चविष्ट असते आणि खूपच आयुर्वेदिक असते. तर अशी रानभाजी आता आपल्याला बघायची आहे, जी आहे शतावरी किंवा शेवर, किंवा त्या ठिकाणी आमच्याकडे याला शेवर असं म्हणतात. उन्हाळ्यामध्ये आपल्याला भर उन्हामध्ये मिळत असते आणि त्यामुळे खायला तेवढीच मजा असते, कारण या दिवसात कुठल्याही प्रकारच्या झाडाला पानं नसतात, फुलं नसतात. मात्र ही एकमेव अशी रानभाजी आहे की ही खूप सुंदर अशा या वातावरणात बहरते आणि तिला दोन. तर बघा, अशा अवकाळी पावसामध्ये हा आहे डोंबळीचा मामा, याला किती सुंदर असं फुलं आलेलं आहे बघा. तर असा या निसर्गाच्या अवकाळी पावसाचा फायदा या वनस्पतीला देखील झालेला दिसतोय. खूपच सुंदर असं निसर्गामध्ये अशी ताकद आहे. तर बघा मंडळी, आपण आता भरुणामध्ये वरती पोहोचलो आहे आणि आता आपल्याला नवीन नवीन अशा भाज्या घ्यायच्या आहेत आणि खायला देखील तेवढ्याच टेस्टी आहेत, मजा येते काढायला भाज्या, खरोखर मेहनत लागते. बघूया आता आपण नवीन अशी रानभाजी, ही आहे शतावरी. बघा खूपच सुंदर वरती वाढलेली आहे हे बघा, आणि आजूबाजूला खूपच सुंदर असं निसर्गरम्य वातावरण.
तर आता आपण अगदी जवळून बघूया ही भाजी कशी असते ती. ही आहे नवीन रानभाजी. हे बघा, हिला म्हणतात शेवर, शतावर. हे बघा कशी मस्त वरती वेललेली आहे. असं त्याचं बूड जे आहे असं जमिनीतून खाली निघतं. हे बघा सफेद कलरमध्ये आणि असं वरती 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 वेलत जातं याप्रमाणे. हे बघा खूपच वरपर्यंत जेवढं झाड असेल तिथपर्यंत जातंय वेल. आणि सगळ्यात भारी ओळख म्हणजे त्याचं असं खाली हे बुड असतं सफेद कलर. हे जुने बुड आहेत, ते मरून गेलेले आहेत आणि नवीन परत या वर्षीची नवीन कांद उगवलेले आहेत. बघा याप्रमाणे ही भाजी आपल्याला सहजगत्या ओळखता येते. त्यानंतर दुसरी ओळख बघूया. तर सर्वात प्रथम शतावरीची ओळख बघूया. हा बघा, हा आहे पहिला प्रकार. हे बघा, तीनही प्रकारांची पानं सेम असतात. या प्रकारे दिसायला असे परिपूर्ण पानं होतात. अशी पानं हिरवीगार दिसतात. याप्रमाणे पानं दिसायला असतात. फुलं देखील सेम असतात. या प्रकारे दिसायला फुलं असतात. फुलं खूप सुंदर अशी दिसायला असतात. या कोवळ्या कळ्या आहेत आणि या कळ्यांना परत छानशी अशी फुलं येतात. त्यानंतर फळं देखील सेम असतात तिघांचेही. तर हा आहे पहिला प्रकार. हा शेतामध्ये आपण याची शेती म्हणून सुद्धा लावलं जातं याला. त्यानंतर अंगणात लावतात. त्याचप्रमाणे अगदी शेताच्या बांधाला सुद्धा लावता येतो. याची मोठ्या प्रमाणामध्ये शेती केली जाते. असा हा हिरवा देठ असलेला असतो हा प्रकार एक. त्यानंतर आहे प्रकार 2. हा जंगलात असतो किंवा अगदी झुडपांच्या सायानीवरती पसरत असतो, डोंगरामध्ये असतो. असा प्रकार 2. आणि त्यानंतर हा आहे तिसरा प्रकार. हा प्रकार अगदी वरती वेलत नाही तर असा जमिनीलगत वाढत असतो. असा याची भाजी खात नाही. मात्र हे दोन प्रकारची आपण भाजी खातो. तिघही प्रकार सारखे दिसायला असतात. फुलं, पानं, फळं सारखे असतात. मात्र त्याच्या वाढण्यावर याचा फरक आपण करू शकतो अचूक. तर असे हे पाऊस पडल्यानंतर असे कोवळी कोंब फुटतात. हे बघा किती भारी कोंब आलेले आहेत, 4 ते 5 ही अशी मे महिन्यामध्ये फुटलेली आहे. हे बघा किती भारी कोंब आहेत. अशी कोवळी कोंब आपल्याला भाजीसाठी घ्यायची असतात.
या शतावरीचं तुम्हाला महत्त्व सांगतो. 100 आजारांवर गुणकारी असणारी अशी वनस्पती म्हणून याला शतावरी असं म्हणतात. त्याचप्रमाणे याच्या मुळ्या देखील अगदी ज्याला कंद आहेत त्या 100च्या पटीने वाढत असतात, म्हणून देखील याला शतावरी असं म्हणतात. त्याचप्रमाणे ही रानभाजी आपल्याला निसर्गात तर मिळतेच, जंगलात तर मिळतेच, हिची शेती देखील आपण करू शकतो. याच्या ज्या बिया येतात त्या बिया आपण अगदी आपल्या बांधाला लावू शकतो आणि तिथून सुद्धा या शतावरीचं आपण उत्पन्न घेऊ शकतो. खूपच सुंदर आणि चविष्ट, कुठल्याही शेतीमध्ये कुठल्याही जागेमध्ये येणारी अशी रानभाजी शतावरी आपल्याला घरी देखील लावता येते.
ही बघा शतावरी कोणीतरी इथून खोदलेली आहे. तिला खाली कसे कंद असतं बघा, तुम्हाला दाखवतो. ह्या औषधात वापरतात. या बघा बघा भाजी तोडताना असं हे कोंब बघा, जिथून मुडेल तिथून असं तोडायचं असतं. हे बघा, जिथून मुडेल तिथून घ्यायचं असतो. हे बघा इथून मुडला, खूप भारी मिळालेला आहेत. आपण जर बघून आलात तर आपल्याला पटकन भाजी सापडते, मात्र असं शोधायला गेला तर खूप शोधायला वेळ लागतो. तर हे बघा याच्यावर आळीसुद्धा असते, सेम आळीसुद्धा त्या शेतावर सारखी दिसते. तर अशा आळ्या असू शकतात, त्या काळजीपूर्वक घ्यायच्या आहेत काढून. हे बघा असा नुकताच उगवलेला असेल तर हा सगळ्यात भारी आहे खायला, असा एकदम भारी असतो कवळा.
तर मंडळी, सर्वात आधी या शतावरीचे मी तुम्हाला आयुर्वेदिक महत्त्व सांगतो. शतावरी ही दूधवाढीसाठी खरी तर सेवन केली जाते. अगदी ज्या मातेला दूध नसेल त्यांनी ही शतावरी, याचं चूर्ण मिळतं कुठल्याही आयुर्वेदिक दुकानामध्ये, किंवा या शतावरीच्या तळाला कंद असतात, हे कंद खोदून घ्यायचे आहेत आणि कुटून घ्यायचे आहेत आणि दुधाबरोबर उकळून किंवा असं पावडर 1 ते 1.5 चमच टाकून रात्री आणि सकाळी प्यायची आहे. ज्या ज्या मातेला दूध नसेल त्यांनी अवश्य या शतावरीचं सेवन करावं. नक्कीच दूध वाढलेलं दिसतं, दूध स्वच्छ होतं, या दुधाचा बाळाला त्रास होत नाही. अशा प्रकारे दूध वाढीसाठी या शतावरीचं सेवन आपण करू शकतो. त्याचप्रमाणे ज्या ज्या महिलांना श्वेतप्रदराचा खूप त्रास आहे त्यांनी या शतावरीचे कोंब घ्यायचे, ते कुटून घ्यायचे आणि त्याची चटणी खायची आहे. अगदी 3 दिवस जर चटणी खाल्ली तर 100% रिझल्ट आहे या शतावरीच्या भाजीचा. त्याचप्रमाणे याचं चूर्ण जरी घेतला तरी श्वेतप्रदरामध्ये नक्कीच आराम मिळतो. अशी गुणकारी शतावरी.
तिसरं आयुर्वेदिक महत्त्व म्हणजे अगदी एखादी म्हैस असेल, गाय असेल किंवा शेळी असेल तर ती अगदी गाभण राहत नसेल तर अशा परिस्थितीमध्ये शतावरीच्या मुळ्या कुटून तिला चारल्या जातात. त्यामुळे अगदी म्हैस असेल, गाय असेल, शेळी असेल तर ती याच्यामुळे तिला अगदी प्रजनन क्षमता प्राप्त होते.
तर अशी ही रानभाजी आपल्याला या काळामध्ये उन्हाळ्यात भर उन्हाळ्यामध्ये मिळत असते आणि त्यामुळे एक आपल्याला एक अन्नाचा सोर्स या निसर्गातून उपलब्ध होत असतो. अशी ही शतावरी म्हणजेच खूपच चविष्ट अशी ही रानभाजी आपल्याला याची सांगता येईल.
तर बघा किती जास्त भाजी मिळालेली आहे आपल्याला, एकदम भारी. बघा अशी कोळी देठ मिळायला पाहिजे, हे बघा अशी. तर असे आपल्याला शेवरचे कोंब धुवून घ्यायचे आहेत 2 ते 3 पाण्याने. तसे स्वच्छ असतात पण तरी आपण धूळ लागलेले असल्यामुळे धुवून घेतोय. तर धुवून घेतल्यानंतर आपल्याला अशा बारीक तुकड्यामध्ये कट करायचे आहेत. तर बघा असे खूपच सुंदर असे सर्व कोंब, सर्व शेवरचे कोंब असे कापून घ्यायचे आहेत बारीक तुकड्यामध्ये. खूपच भारी बघा कसे कापले जात आहे. तर आपले सर्व कोंब असे कापून झालेले आहेत मस्त बारीक तुकड्यामध्ये. तर आपल्याला कोंब कुटून घ्यायचे आहेत, त्याच्यासाठी आपण अशी उकळी घेतलेली आहे. सर्वात आधी आपण लसूण कुटून घेणार आहे. लसूण कुटून झाल्यावर त्याच्यामध्ये असे देठ टाकायचे आहेत शेवराचे. त्यानंतर बारीक कुटून घ्यायचे आहे आपल्याला. कवळे असल्यामुळे खूप भारी बारीक कुटले जातात. तर असे थोडे कोंब कुटून झालेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला याच्यात सर्वात आधी चवीनुसार मीठ, आवडीनुसार तिखट, तर असं चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आपण, आवडीनुसार तिखट. त्यानंतर हे सर्व मिश्रण परत कुटून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर अशी आपली मस्त चटणी कुटून झालेली आहे. आता आपल्याला ही तळायची आहे. तळण्यासाठी आपण असा तवा घेतलेला आहे. तव्यावर तळली तरी चालेल, कढईमध्ये तळली तरी चालते. तळण्यासाठी असं आवश्यकतेनुसार तेल आपण 1.5 पळी घेणार आहे. तर बघा आता आपल्याला तळायचे आहे. तेल गरम झालेलं आहे. याच्यात कुठलंही साहित्य नाही टाकता, आता डायरेक्ट चटणी तळायची आहे.
नाही बोलायवाली ना बरं ना.
मंद आचेवर चटणी तळायची आहे. चाळून तळून घ्यायची आहे चटणी. खूपच सुंदर वास येतोय बघा. असं पाणी व्यवस्थित आटलेलं आहे आणि वास देखील सुटलेला आहे. तर अगदी 2 ते 3 मिनिटांनी आपली चटणी खायला तयार झालेली आहे. बघा अशी आपली शतावरीची भाजी आणि बाजरीची भाकर खायला तयार आहे. आणि आता आपल्याला आधी ती चव सांगणार आहे.
मस्त पपेट दीदीचं पपेट कुठे फेकलं?
कशी लागते बेटा? टेस्टी. तर खूपच सुंदर अशी टेस्ट लागते. टेस्ट सांगतो, टेस्ट अगदी आपल्या हिरव्या मिरचीचा ठेचा त्याच्यापेक्षा भारी लागते आणि एक आगळीवेगळीच चव या रानभाजीला आहे. त्याच्यामुळे आपण देखील नक्कीच एकदा तरी अनुभवायला विसरू नका आणि अशा आमच्या रानभाजीला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रानभाज्या खा, हेल्दी, मस्त, स्वस्त आणि आनंदित राहा.